प्रथम मी मस्ती कुटुंबियांचा आभार मानतो. बऱ्याच वर्षापासून मल्लाप्पा वीराप्पा मस्ती सराफ आणि जव्हेरी यांच्या माध्यमातून मिरज शहरात तसंच ग्रामीण भागामध्ये सुपर वुमन हा कार्यक्रम फार फेमस आहे.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून मजती सराफांनी सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचून सर्वसामान्य लोकांमधील, महिलांमधील कलागुणांना उभारी देण्याचा एक खूप चांगला प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि याच वर्षापासून सुरू झालेला हा जो उपक्रम आहे तो घरगुती गणेशोत्सव मंडळांच्या घरगुती गणेशोत्सव सजावटींना जे बक्षीस देण्यासाठी त्यांनी हा उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्याला भरपूर उत्स्फूर्त असा प्रतिसाद पहिल्याच वर्षी या ठिकाणा या ठिकाणी मिळताना दिसतोय. तर असाच यांचा उपक्रम सुरू राहू दे. आम्ही हारगे कुटुंबीय कायमच एम व्ही एम ज्वेलर्स आणि मस्ती कुटुंबियांच्या सोबत चांगल्या वाईट सगळ्याच प्रसंगात आहे अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि त्यांना त्यांच्या या शुभ कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ही त्यांच्या घराण्याची चौथी पिढी आहे. सुहासांना असू दे, संकेत असू दे, कायम समाजाच्या या कार्यामध्ये त्यांनी कायम पुढं असतात. कुठल्याही प्रकारच्या मदतीसाठी कोणी येऊ दे, त्यांना कधी त्यांनी नाराज करत नाहीत. मिरजेमध्ये एक परंपरा आहे, विश्वासाचं एक ठिकाण आहे की शंभर दीडशे वर्ष एखादी पिढी जिवंत ठेवायची म्हणजे हे जोक नाही. कारण कसं आहे, मस्ती ज्वेलर्स एम व्ही एम मल्लाप्पांना मस्ती त्यांच्या वडिलांच्या, त्यांच्या आजोबापासून, त्यांच्यापासून त्यांच्या मुलापर्यंत ही परंपरा आहे, त्यांनी नित्य चालू ठेवलेली आहे. आणि असंच कायम समाजासाठी एखादे असे उपक्रम त्यांनी राबवावेत. मी तुमच्या कार्याला शुभेच्छा देतो, थांबतो.
एखादी गोष्ट मिळवणे जितकं कठीण आहे त्याहूनही कठीण ती मिळवलेली गोष्ट, ती मिळवलेलं साध्य केलेलं परंपरेनं टिकवत नेणं हे फार कठीण आहे. आणि अशा कठीण गोष्टींनाही संभव करण्याचं काम आज मस्ती कुटुंबाने केलेलं आहे. जवळजवळ तीन पिढ्याची परंपरा अबाधित ठेवून ही पुढची पिढी आज कार्यरत आहे. फक्त कार्यरत नाही तर त्या कार्यासोबत त्यांची लौकिकताही ते वाढवत आहेत आणि फक्त पैसा आणि प्रसिद्धी या पुरतं मर्यादित न राहता त्यांनी आज सामाजिक, धार्मिक क्षेत्रात म्हणजे समाजाचं एक दान आपण देणं लागतो आणि आपल्या धर्माच्या परंपरेनुसार सुद्धा प्रत्येक धार्मिक कार्यक्रम असू दे, सामाजिक कार्यक्रम असू दे, संकट असू दे, अशा वेळेस हिरिरीने ते मदतीचा हात सर्वसामान्य जनतेला देतात.
आताच प्रस्तावना त्यांनी सांगितलं की महिलांच्या कलागुणांना वाव देण्याच्या उद्देशाने त्यांनी अनेक उपक्रम केले. प्रत्येक खेड्याखेड्यात त्यांनी सुपर वुमन हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्या सुपर वुमन कार्यक्रमामध्ये कधीही घराबाहेर न जाणाऱ्या महिला किंवा अतिशय सुप्त कलागुण त्या समोर प्रदर्शित करू शकले आणि त्यांना त्यातून एक आनंद मिळत गेला. त्यांचं परंपरा विश्वासाची आणि परंपरा सुवर्ण अलंकाराची म्हटल्याप्रमाणे त्यांचं चोख कामही असतं. म्हणजे सोनारांच्या भाषेत जे चोख हा शब्द आहे तो अत्यंत त्यांच्या कुटुंबालाही तो लागू होतो.
गेले कित्येक वर्ष आपण पाहतोय की मिरज शहरात एम व्ही एम हे सराफ म्हणून तर नामवंत आहेतच, पण गेले कित्येक वर्ष ते सामाजिक कार्य असतील, धार्मिक कार्य असतील, यात नेहमी त्यांचा पुढाकार असतो. आत्ताच आज सांगितल्याप्रमाणे कोरोना काळ असेल, पुरात असेल, त्यांनी नेहमीच पुढे पुढे येऊन एक हातभार लावलेला आहे, सर्व समाजाला हातभार लावलेला आहे. आणि ते गेले किती वर्ष आपण पाहतोय की ते खूप एक मिरजेतले एक नामवंत सराफ म्हणून पुढे आलेले आहेत. आपण त्याकरता आपल्याला माहिती आहे की सुहास काकांनी, काकूंनी असेल, खूप कष्ट घेतलेले आहेत. आणि आता बघून बरं वाटते की संकेत पण त्यांच्या खांद्याला खांदा लावून पुढे येत आहे आणि असं त्यांचं नाव पुढं आणि मोठं व्हावं अशीच मी त्यांच्या मी असं गणरायांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आता जे त्यांनी जे आता स्पर्धक असतील, ज्यांना बक्षीस मिळालं असेल त्यांना मी शुभेच्छा देतो आणि ज्यांना मिळालं नाही त्यांना मी एक सांगू इच्छितो की आपण पुढच्या परत मोठ्या उत्साहानं, मोठ्या ताकदीनं परत भाग घ्यावा. मला शंभर टक्के गॅरंटी काका परत हे आयोजन करणारच आहे, मोठ्या पद्धतीने करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आज इथं आम्हाला बोलवल्याबद्दल, मान दिल्याबद्दल सर्वांचा धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
सुहासचं वेगळं पण कशात आहे नेमकं, आणि सुहासला साथ देणारी त्यांची अर्धांगिनी आमच्या सौभाग्यवती वृषाली वहिनी, आणि नंतर आता चौथी पिढी संकेत समर्थ, त्यांचे डॉक्टर बंधू सचिन, डॉक्टर वहिनी. केवळ व्यवसाय म्हणून ही माणसं हा व्यवसाय करत नाहीत, तर व्यवसाय करता करता ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाचं देणं काही आपण लागतो. आणि म्हणून एक सामाजिक बांधिलकी पत्करून मस्ती कुटुंबियांनी या व्यवसायाचा स्वीकार केलेला आहे. मस्ती सुहास मस्ती सारखे व्यावसायिक आयुष्याचा अर्थ काय, हे कधीतरी थांबून स्वतःला विचारतात आणि एका सामाजिक बांधिलकीतनं स्वतःच्या आयुष्याला अर्थ आणतात. आणि हे मस्ती कुटुंबियांचं वेगळेपण आहे. आणि म्हणून या पद्धतीने जीवन व्यतीत केल्यामुळं खऱ्या अर्थाने त्यांना आनंदही मिळाला, पैसाही मिळाला, समाधानही मिळालं आणि जीवनाचं प्रयोजनही त्यांनी त्यांना समजलं. मला मी पुन्हा एकदा मस्ती कुटुंबियांनी एकशे सहा वर्षाची ही परंपरा चांगल्या पद्धतीने जोपासली, सामाजिक बांधिलकी स्वीकारली आणि समाजासाठी काहीतरी देणं त्यांनी दिलेलं आहे. याचा आदर्श आपण सगळ्यांनी घेऊया अशा प्रकारची एक विनंती या ठिकाणी करतो.
आमच्या सर्वच ग्राहकांच्या आनंदात सहभागी होण्याचं एक व्रत, एक विचार घेऊन आम्ही सर्वजण कार्यरत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून गणेशोत्सवामध्ये प्रथमच प्रथमच आम्ही घरगुती गणेश उत्सव देखाव्याची स्पर्धा आयोजित केली. या स्पर्धेला आपण सर्वांनी अत्यंत चांगला प्रतिसाद दिला. सांगली मिरजच नव्हे तर परदेशातून सुद्धा या स्पर्धेला स्पर्धेतल्या व्हिडिओजना खूप लाईक्स मिळाल्या. आपल्या सर्वांचं हे प्रेम पाहून आम्ही सर्वजण भारावून गेलो आहोत. केवळ व्यवसाय म्हणून नव्हे तर सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून गेल्या चार पिढ्यांपासून एम व्ही एम ज्वेलर्सची वाटचाल सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून कोरोना काळापासून आम्ही रोज पन्नास लोकांना संध्याकाळी भोजन देतो. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने हे काम आम्ही आयुष्यभर करायचं ठरवलं आहे. या वाटचालीला आपण सर्वांनी आम्हाला खूप मोठं बळ दिलं आहे. आपण सर्वांनी गेल्या चार पिढ्यांपासून आमच्यावर दाखवलेला हा विश्वास ही आमची खूप मोठी संपत्ती आहे. आपले हे प्रेम असेच राहू दे आणि सर्वसामान्यांना, गोरगरिबांना मदत करण्यासाठी आम्हाला आणखी बळ मिळू दे अशी सदिच्छा व्यक्त करतो. या सोहळ्याला आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मी पुन्हा आपले सर्वांचे स्वागत करतो आणि आता बक्षिसाचं अनाउन्समेंट होईल लगेच. Thank you.
मस्ती परिवारासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि प्रत्येकाला इच्छा असते की माझा बाप्पा हे सगळ्यांना आपण दाखवण्याची संधी मस्ती परिवारांना दिली आणि प्रत्येकाच्या घरी एक सुंदर असं डेकोरेशन असतं, ते सर्वांनी पाहावं, देशाने पाहावं, जगाने पाहावं असं प्रत्येकाला वाटतं. ते काम माननीय मस्ती सरांनी केलंय, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आपल्या सर्व स्पर्धकांच्या वतीनं आभार आणि धन्यवाद देतोय. जास्त वेळ न घेता या ठिकाणी सुरुवातीला पन्नास उत्तीर्णाची बक्षीस आहे ती देतोय.
सर्वांना प्रथम नमस्कार. अ, माझ्या मुलीने हा देखावा केलेला आहे आणि अ, मला खूप आनंद झालाय की मला म्हणजे वाटलं नव्हतं की माझा पहिला नंबर येईल म्हणून, पण मला खूप आनंद झालाय.